मित्रांनो, आदत मैदाने भरपूर होतात, पण जेवढे आदत मैदान झाली त्या सर्वाधिक कमी वयाचं वासरू, फक्त 11 महिन्याचं वासरू गुलालपात्र झाले. आणि गुरसाळीचं जे आदत मैदान झालं त्या मैदानात मनं जिंकली कोणी, तर ह्या 11 महिन्याच्या बच्च्यानं. तर विचारूया बरीच माहिती. छोटा आहे वासरू पण कमाल केली. काय नाव आहे या वासराचं?
ह्या वासराचं नाव आहे लायटर.
लायटर आहे का? जवळ लायटर.
हा लायटर आहे.
बरं, तुमचं गाव कुठलं?
तालुका माळशिरस, पिसवाडी वेळापूर.
हा ना, जवळ घेऊ वासराला. माळशिरसला येतं?
हो हा माळशिरसच्या जवळ 12 किलोमीटर.
माळशिरसमध्ये. होय.
हां.
कधी पळावलंय ह्याच्या अगोदर?
ह्याच्या अगोदर फळवणीच्या मैदानात एक पळवलं होतं आणि महूद महिमच्या मैदानात एक पळवलं होतं. पहिल्या वेळेसच सुटा निकाल होता, पण तास पलटी केलं होतं.
हां,
आणि दुसऱ्या वेळेस 2 नंबरला उतरली होती गाडी बैल नाही पुरल्यामुळे.
बरं. आता नक्की घरची पैदास आहे का विकत आणलेला आहे?
नाही, घरचीच आहेत आपल्या, घरचंच आहे.
होय.
हो, घरचंच आहे.
कोणाची पैदास आहे?
हा घरचा एक भैरव म्हणून बैल आहे, त्याची पैदास आहे.
हां, बरं, ठीक आहे. वासरू झालं, अनेक वासरू आहेत आदत मैदान आता प्रामुख्याने होतात, पण मला सांगा की ह्या वासराचं शिक्षण कसं होतं? कारण खूपच 11 महिन्याचा बच्चा म्हणजे.
शिक्षण चालू करण्याचा जास्त दिवस झालेला नाही, तर शिक्षण 3 महिन्यातच ट्रेन झाला आहे फुल. आणि आतापर्यंत फक्त 15 दिवसा गॅपवरच पळवलं होता.
पायरा कुठला होता?
सातेवाडीचा रिया इनामदार यांचा बावऱ्या होता.
बावऱ्या. बावऱ्याचा कसा पायरा झाला?
पायरा काल दुपारीच झालाय. लय बैलवाल्यासनी विचारलं, पण एकाने सुद्धा होय म्हणलं नाही, कारण आजपर्यंत त्याचा एक बी गट बी नव्हता 3 मैदानात, त्यामुळं दाखवायचं काय नव्हतं.
दाखवायच काय नव्हतं? हा,
फक्त कालच्या फळवणीच्या मैदानात बैल कमी पडल्यामुळं 2 नंबरला उतरली होती, तेवढं दाखवून पायरा केला होता.
होय.
हा
पण काल पळून लगेच इकडं आणलं आज?
काल म्हणजे फळवणीत, हां म्हणजे गेल्या मैदानात फळवणीच्या.
परवा पळवून. बर, गेल्या मैदानात, मागच्या मैदानात. बरं, आता हे लायटर का नाव ठेवलं?
माझ्या मोठ्या बंधुराची मुलगी आहे 1 वर्षाची, तर ती ह्याला लायटर लायटर म्हणते म्हणून लायटरच ठेवलं नाव.
होय.
हां
<laughs> लायटर म्हणजे आता समालोचनात पुकारलं की लायटरचा आपण आग पेटवण्यासाठी उपयोग करतो, तसं हे ना पळून ह्या मैदानात आग पेटवली.
हां हां.
काय सांगाल एवढ्या छोट्या वयात आणि 11 महिन्याचं वासरू आणि गुलाल?
नाही, ही आम्हाला पळणार हे पहिल्यापासूनच फिक्स माहीत होतं, कारण गरम रक्ताचं आहे. आणि ह्याच्या आमच्या गाईच्या जेवढ्या पैदास येत्या तेवढ्या सगळ्या पळणार आहेत आता चालूला.
बर.
ह्याच्या आधीची बी आमची पैदास आहे, भैरव म्हणून पलीकडे आहे, ते बी 6-7 गुलाब झालेले त्याचं आजपर्यंत.
हां, होय. बर. धनगरी खिलार येतं का?
धनगरी खिलार.
होय. राग दिसते, रागीट आहे, लाथा वगैरे मारतोय.
हा लय रागीट, हा रागीट आहे.
उजवीनच पळतोय, डावीनं पळतोय. खानशी अजून तर तुम्हाला सापडली नसेल, पण मेन
नाही नाही, आताशी नवीन आहे ना, त्यामुळे फक्त उजवीनच ताणले आजपर्यंत.
उजवीनच ताण.
हां
पण सगळ्यात महत्त्वाचं, वासरू घेतल्यानंतर एका शहाण्या बैलाबरोबर शिकवण देणं महत्त्वाचं आहे.
हो.
तो शहाण्या बैलाचं नाव सांगा.
शहाण्या बैलाचं नाव आहे भैरवच, आपला घरचाच बैल आहे.
घरी.
हा
बरं, आता एवढ्या कमी वयात मैदानात आणायचं असतं, तर आता 11च महिन्यात आहे, तर एवढ्या कमी वयात मैदानात आणण्याचं कारण काय?
त्याच्या पायरा आम्ही भैरवसाठी आलो होतो, पण सहजासहजी ह्याला पायरा करून आवर्जून आपण भैरवसाठी आलो होतो. ह्याचं काय एवढं मनात नव्हतं, पण त्याला गट निघाला नाही, तो बी टाका टाकी 2 नंबरला उतरला आणि ह्यांनी गट काढून सेमी बी काढला.
आणि एक वेगळ्या पद्धतीनं पळतोय, म्हणजे खालून जेवढं स्पीड आहे तेवढंच शेवटपर्यंत स्पीड आहे.
हो हो हो. आता एवढ्या कमी ह्याला म्हणजे तब्येत बी नाही, तरी सुद्धा मोठ्या मोठ्या बैलाला वाढवून पळतोय.
आणि
आताच्या बैलाला बी वाढवून पळाला.
कुठल्या बैलाची छबी तुम्हाला दिसते ह्यात?
ह्याच्यात आम्हाला तर निंबाळकर सराच्या बरोबर दिसते या.
हा हा सरजा.
शरीर तेच तसं आहे ना, त्याला किती जरी रते बिते ठेवला ना तर त्याची तब्येत काय सुधरत नाही.
बर, आता ही सगळे आपण चर्चा करतोय, तर आता तुम्हाला कुठली गोष्ट समजली की आदत वासरू समजा ही चांगलं पळते, तर घडवताना कुठल्या कुठल्या गोष्टी पाळल्या पाहिजेत?
सुरुवातीला वासरू शिकवताना एक खांदीच पळवलं पाहिजे. ज्यावेळेस ठाम एक खांदी राहील त्यावेळेस मग खांदा चेंज करून बघायचा.
अजून कसं सुरुवात कशी केली ह्याची?
सुरुवात हे ड्रायव्हर आमचं सुरुवातीपासून ह्यांच.
तर त्यांना जादा माहीत असेल, सांगा.
हां,
पहिल्यापासूनच ती आणल्यापासूनच गरम रक्तात आहे. पण विषय कसा आहे, आधीपासून आम्ही 2-3 ठिकाणी पैरे केलं, पण त्याला बैला वाचून मार खाल्ला. मग मागल्या आड्यात यांना काय म्हटलं, बैल कमी पळाल, त्यामुळे काय वासरू कमी पळत नाही.
बर
तो वासराचा काय विषय, वय बारीक आहे, मूर्ती बारीक आहे, त्यामुळं खालून लय काढायला लागतं, वरला रान लय पळतंय.
बर, पुढं तोंडाला चांगलं पळतंय. बरं, आता वासरू पळालं गुरसाळ्याच्या मैदानात, सगळ्यांचं लक्ष वेधलं, लगेच मागणी झाली असेल. कितीची मागणी झाली आता?
आता सध्या माझ्यापाशी मालक सोडून 2 लाखाला मागते.
हां हां हां
म्हणजे मालकांना काय अजून मी सांगितलं नाही, पण मलाच मागत नाही.
हां. कोण मालक आहे?
शो मालक आहे.
बर, मग कसं काय विकायचं का कसं काय?
नाही विकायचं नाही,
कारण विक्रमी किंमत येणार आता.
नाही आपल्याला विकायचं नाही. आपल्या नाद जुन्या परंपरेपासून आहे. हा,
बर, काय करता तुम्ही घरी? घरची पार्श्वभूमी सांगा.
घरी ट्रॅक्टर आहे तर 3 घर आहे, जमीन आहे भरपूर, त्यामुळे आपल्याला विकायची काही गरज नाही.
हम्म, हम्म. होय. हां.
भरपूर आपल्याला घरी जमीन 8 एकर आहे.
जमीन किती आहे? मग काय सदन आहात आणि चांगली एक तुम्हाला वस्तू लागलेली आहे, चांगली अशा एक आपण म्हणू एक आदत लाईटर लागलेलं आहे, त्याचा संगोपन करा आणि जास्त गॅप न पळवा.
होय, गॅप असतो आपल्याकडे. म्हणजे आपण जुन्या जुन्या पारंपरिक पद्धतीने पळवतो. गॅप देऊन नवीनमध्ये कधीच करतात ते 2 दिवसात 3 दिवसात गॅपवर पळतोय म्हणून पळवते ते. आपण काय तसं करत नाही.
आता कधी दिसणार लाईटर?
आता हे 8 ते 10 दिवसांना दिसणार.
पेडगाव.
पेडगावला नाही पळवणार, म्हणजे अजून फिक्स काय झालेलं नाही.
हां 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 हां, फिक्स नाही काय?
हां हां.
पायरा एवढा टॉपचा भेटला तर करू.
हां.